नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होणाऱ्या गुढीपाडव्याची कथा पाहणार आहोत. शालिवाहन आणि गुढीपाडव्याचे काय नाते किंवा काय संबंध आहे ते आज आपण पाहणार आहोत. गुढीपाडवा हा फक्त नववर्षाचा सण नाही, तर तो विजयाचा आणि संस्कृतीच्या अभिमानाचा दिवस आहे. शालिवाहन हा सातवाहन राजवंशाचा महान सम्राट होता. त्याच्या पराक्रमामुळे महाराष्ट्राचा आणि दक्षिण भारताचा इतिहास घडला. असा समज आहे की त्याने मृत्तिकाशस्त्र वापरून शत्रूंना पराजित केले आणि भारतीय संस्कृतीचे रक्षण केले. त्याने केवळ सैन्याने विजय मिळवला नाही, तर प्रशासन, व्यापार आणि समाजव्यवस्थेचीही गडीही बसवली. शत्रूवर विजय मिळवून त्याने एक नवीन कालगणना सुरू केली. शालिवाहन शके संवत्सरे इसवी सन अठ्ठ्याहत्तर मध्ये सुरू झालेली ही कालगणना आजही भारतात प्रचलित आहे. हा विजय महाराष्ट्राच्या सांस्कृतिक स्मृतीत कायम राहावा म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते. गुढीपाडवा म्हणजे नव्या पर्वाची सुरुवात. हा दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदेला येतो आणि हिंदू नववर्ष म्हणून साजरा केला जातो. घराघरात गुढी उभारली जाते. केशरी किंवा पिवळ्या वस्त्राने सजवलेली, कडुनिंबाच्या पानाने सुशोभित आणि तांब्याच्या कलशाने अलंकृत ही गुढी विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. गुढीपाडव्याचा संबंध केवळ शालिवाहनाच्या विजयाशी नाही, तर तो प्रभू श्रीरामांच्या अयोध्यावासाच्या स्वागताशीही जोडला जातो. या दिवशी रामाने लंकेवर विजय मिळवून अयोध्येत प्रवेश केला असेही मानले जाते. या दिवशी कडुनिंबाची पाने खाल्ल्याने आरोग्य सुधारते असे मानले जाते. गोड पदार्थामध्ये श्रीखंड, पुरणपोळीचा समावेश असतो. काही भागात गुढीपाडव्याला शेवयाची खीर बनवण्याची परंपरा आहे आणि त्याचा नैवेद्यही दाखवला जातो. व्यापारासाठी हा दिवस नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात मानला जातो. नवीन योजना, नवीन संकल्प, सकारात्मकतेने भरलेला हा दिवस प्रत्येक मराठी माणसासाठी खास असतो. शालिवाहन हा केवळ योद्धा नव्हता, तर तो मराठी अस्मितेचा प्रतीक होता. त्याने सातवाहन साम्राज्याची पताका उंचावली आणि आपला वारसा निर्माण केला. गुढीपाडवा हा आपल्याला आठवण करून देतो की विजयाची गुढी आपणही उभारावी, आपल्या मेहनतीची, संस्कृतीच्या जपवणुकीची आणि आपल्या कर्तृत्वाची. तर आज आपण शालिवाहन आणि गुढीपाडव्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक कथा पाहिल्या. हा सण केवळ आनंदाचा नाही, तर तो आपल्या संस्कृतीचा अभिमान जागवणारा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि संगीत शारदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन विषयांची माहिती आपण पाहू. तोपर्यंत जय महाराष्ट्र. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.